ही गोष्ट मी तुम्हाला आधीच सांगायची होती, पण तुमच्यापासून काही काळी मी झाकून ठेवली, तर आता मी तुम्हाला सांगते. नीट ऐका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. पुन्हा म्हणू नका मला सांगितलंच नाही. हाय हॅलो नमस्कार Maharashtra, welcome back to my channel Shri Swami Samarth. तर ज्या दिवसाची तुम्ही वाट बघत नव्हतात, मी वाट बघत होते, तो दिवस आलेला आहे. तो दिवस म्हणजे मी कालच्या म्हणजे गेल्या 2-3 काय महिन्याखाली जे मी पडायच्या अगोदर, माझ्या ॲक्सिडेंटच्या अगोदर मी जे पारायण केलं होतं, जशासाठी केलं होतं, कशासाठी केलं होतं, ते आज फळाला आलेलं आहे. त्याचं कारण मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे, तर ऐका मग. तर माझ्या नवऱ्याची दुकान, त्यांची जी इच्छा होती त्यांचं दुकान चौकात जाव आणि दुकानदारी वाढवाव, ते जी त्यांची इच्छा होती ते मी श्री स्वामी समर्थ महाराजांना बोलले होते गेल्या सप्ताहामध्ये मी जेव्हा पारायणला बसले होते. दुकान माझ्या मिस्टरांची चौकात जाऊ दे आणि त्यांचे प्रयत्न खूप आहेत, त्यांच्या प्रयत्नाला यश येऊ दे, मी असं बोललेली होते आणि त्याचं मला फळ भेटलेलं आहे. आता उद्याच्या सोमवारी माझ्या नवऱ्याची दुकान होलसेल फुटवेअर देवा टेटर्स चौकात जाणार आहे. चौकात पोलीस चौकी आहे ना, इतवारा चौकात, तिथं मेन चौकामध्ये आमची दुकान होलसेल जाणार आहे. तर ह्याची मला खूप खुशी होत आहे की अदुगर म्हणजे फ्लॉटची इच्छा होती माझी, ती पूर्ण झाली. नंतर आता माझ्या नवऱ्याच्या दुकानाची भांडवल वाढवण्याची आणि चौकात जाण्याची इच्छा त्यांची पण पूर्ण झाली. कसं ह्यांचे प्रयत्न पण होते आणि प्रयत्नार्थी परमेश्वर ते म्हणतात, ते काही खोटं नाही आहे, खरंच आहे. प्रयत्न जर का तुम्ही ठेवले तुमचे चालू आणि जर का तुम्ही परमार्थ केला तर तुम्हाला नक्की यश भेटेल. असं नाही आहे की नाही भेटेल, ते विषयच नाही आहे. प्रयत्नार्थी परमेश्वर. तर ह्यांचे प्रयत्न चालू होते आणि आम्हाला यश पण भेटलं, यांच्या प्रयत्नाला यश पण भेटलं. तर आता उद्याच्या सोमवारी ओपनिंग आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओद्वारे इन्व्हिटेशन देत आहे की श्री देवा टेटर्स होलसेल फुटवेअर, इतवारा चौक, सिडको, नवीन नांदेड, सॉरी नांदेड. तर नक्की या ओपनिंगला तुमचं स्वागत आहे. आलेल्याचं पण स्वागत आहे, नाही आलेले त्यांचं पण स्वागत आहे. तर ही माझी खूप मोठी खुशीची गोष्ट, न्यूज मी तुमच्यासोबत शेअर केली. कसा वाटला कसा नाही आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आत्ता दत्त जयंतीला पण पारायणला मी बसणार आहे, तुम्ही पण बसा. पारायणला बसल्यावर खूप काही आपले मार्ग प्रश्न सुटतात, आपलं म्हणजे आपल्याला जे पाहिजे ते पण भेटते. कारण की तुमचे प्रयत्न पण ठेवा. प्रयत्न काहीच नसले तुम्ही दे रे हरी पलंगावरी असं जर म्हणताल तर ते तुम्हाला काहीही भेटणार नाही. माझा नवरा रात्रंदिवस कष्ट करते आणि मी पण त्यांच्या पाठीमागं कष्ट जरी करत नसले तर मी देवदेव करते.
असं नाही की बाबा बाई ही कामाला गेली पाहिजे, बाहेर जाऊन तिनं काम केलं पाहिजे, नवऱ्याला हातभार लावला पाहिजे, पैशानंच बाई हातभार लावल असं काही नसतं. देवदेव जरी घरात बसून बाईनं केला तरी पण ते खूप झालं आपल्या संसारासाठी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कसा नाही नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.